माझ्या मैत्रिणींसाठी उत्कृष्ट 12 टिप्स. नंबर 1, डोळ्याजवळील त्वचा लटकली असेल किंवा सुरकुत्या आल्या असेल तर कोणतेही मॉइश्चरायझर किंवा बदाम तेल घेऊन 2-3 मिनिट त्या भागावर मसाज करावे. नंबर 2, सकाळी कुठे कार्यप्रसंगी जायचे असल्यास चेहऱ्यावरती हा फेसपॅक उपयोगी ठरेल. टोमॅटो किसणीवर किसून त्यात कॉफी पावडर व थोडी हळद टाकून मिक्स करून चेहऱ्यावरती 15 मिनिट ठेवावे. नंबर 3, केळ मॅश करून तुरटीची पावडर टाकावी. त्यात 2-3 थेंब लिंबूचा रस घालावा. सर्व मिक्स करून फेस पॅक तयार करावा. चेहऱ्यावर 20 मिनिट ठेवून स्वच्छ धुवून टाकावे. वांगाचे डागावर तुरटी रामबाण उपाय आहे. तुम्हाला काही दिवसातच गेलेले दिसतील. नंबर 4, पोटावरती जास्त चरबी आलेली असेल तर सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यामध्ये अर्धे लिंबाचा रस व चिमूटभर हळद मिक्स करून सिप सिप करत पाणी प्यावे. नंबर 5, केस गळती थांबवण्यासाठी कढीपत्त्याची चटणी करून खावी आणि चटणीमध्ये थोडे काळे तीळ घालावे. यामुळे अकाली पांढरे केस होणे थांबते. नंबर 6, चेहऱ्यावरील त्वचा टाईट आणि ब्राईट होण्यासाठी जवसाची पावडर करून कच्च्या दुधामध्ये टाकून 20 मिनिट भिजत ठेवावे. यामुळे जवस पावडर मऊ होईल. हा फेस पॅक चेहऱ्यावर 15 मिनिट ठेवून स्वच्छ धुवून टाकावे. जवसबीमध्ये ओमेगा 3 भरपूर असल्याने लगेच उजळून टाईट होते. नंबर 8, केसाला मेहंदी या दिवसात अवश्य लावावी. यामुळे डोके थंड राहून मेहंदी केसांना नैसर्गिक चमक देते. तसेच नैसर्गिक डाय म्हणून वापरूही शकता. नंबर 9, उन्हाळ्यात फळापैकी कलिंगड, सफरचंद, चिकूचे अवश्य सेवन करावे. हे फळ थंड वृत्तीचे आहेत. नंबर 9, जेवण केल्यानंतर लगेच आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंकचे सेवन करू नये. यामुळे पचनक्रिया सुरळीत होत नाही. नंबर 10, फ्रीजमध्ये कधीच टोमॅटो ठेवू नये. यामुळे भाजीची चव बदलू शकते. नंबर 11, या दिवसात अंडी खात असाल तर उकडून पिवळा बलक सोडून सफेद अंडी खावेत. नंबर 12, खोबऱ्याच्या तेलाने नखाची मसाज करावी. यामुळे डोळ्याची दृष्टी तेज होते. नंबर 13, केस मजबूत होण्यासाठी आवळा खावे. आवळा ज्यूस किंवा आवळा कँडी याप्रमाणे सुद्धा खाऊ शकता. हा एक नॅचरल इन्ग्रेडियंट आहे ज्यामुळे केस आतून मजबूत होऊन गुडघ्यापर्यंत वाढतील. नंबर 14, एलोवेरा जेल आणि ग्रीन टी अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून स्प्रे बॉटलमध्ये भरावे आणि दिवसातून 3 वेळा स्काल्पवर केसाच्या मुळाशी स्प्रे करावे. विरळ झालेले केस दाट होतात. नंबर 15, ग्रीन टीमुळे वजन कमी होण्यासह त्वचेचे विकार दूर होण्यास मदत होते. त्यामुळे केस दाट होऊन केसाची रिग्रोथ होते आणि केस गळणं थांबते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या meenatai kitchen subscribe करून तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.